विद्यार्थ्यांना शिक्षित आणि सुसंस्कारित बनवणाऱ्या शिक्षकांच्या sangli jilha प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या 62व्या सर्वसाधारण सभेत शिक्षकांमध्येच जोरदार हाणामारी झाली. यावेळी पोलीस आणि शिक्षक यांच्यात झटापटी झाली. त्यामुळे या सर्वसाधारण सभेत अभूतपूर्व गोंधळ झाला. सभेत झालेल्या हाणामारीबाबत सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांवर आरोप करत आहेत, तर शिक्षकांनीच हाणामारी केल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. sangli jilha प्राथमिक शिक्षक बँकेत 7000 सभासद असून ही बँक राज्यस्तरीय उत्कृष्ट बँक पुरस्कार प्राप्त आहे. शिक्षकांना अर्थसहाय्य व्हावे यासाठी ही बँक सुरू करण्यात आली. मात्र गेल्या काही वर्षापासून या बँकेत राजकारणच मोठ्या प्रमाणात होत आहे. या बँकेवर सध्या शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर यांच्या गटाची सत्ता आहे, तर शिक्षक नेते शी. द. पाटील आणि संभाजीराव थोरात यांचे गट विरोधक आहेत. या बँकेचे आज दीनानाथ नाट्यगृहात सर्वसाधारण सभा सुरू झाल्यावर विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे जोरदार गोंधळ सुरू झाला. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक गटात हाणामारी झाली, तर अटकाव करणाऱ्या पोलिसांशीही शिक्षकांची जोरदार झटापट झाली. दरम्यान सभेत विरोधकांनी गोंधळ घालून शिक्षकी पेशाला गालबोट लावल्याचे काम केले आहे, असा आरोप सत्ताधारी करत आहेत.
हे त्यांचं कृत्य नीच आणि लज्जास्पद आहे. मुद्दाम त्यांनी अस्तित्वासाठी दंगा घालून हे सभा शांततेत न पार पाडता दंगा घालून हे शिक्षक पेशाला गालबोट लावण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे.
तर विरोधकांनीही सत्ताधाऱ्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे.
सत्ताधाऱ्यांनीच आपल्याला प्रश्नाचे उत्तर देता येत नसल्यामुळे त्यांनी जाणून गोंधळ करण्याचा प्रयत्न करून सभा त्यांनीच उधळलेली आहे. हाणामारीचे लोक त्यांची समितीचीच होती. सत्ताधाऱ्यांनीच जाणून बुजून गोंधळ करायचा आणि सभा उधळायची हा त्यांनी डाव रचला होता आणि त्याचा खापर विरोधकावर फोडायचा. पण आम्ही कोणत्याही प्रकारची घोषणा, कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता सभा शांततेत पार पडावी यासाठी प्रयत्न केला.
गोंधळ घालणारे लोक त्यांचेच होते, त्यांच्याकडे कोणताही मुद्दा नव्हता, कोणतंही काम केलेलं नाही आणि सभासदांना उत्तर देता येत नव्हती म्हणून त्यांनी सभा संपवलेली आहे.